आपले चॅनल आपला आवाज, Kokan 24 तास.
राज्यात हिंदुत्ववादी सरकार असल्याने काही संकट आपल्या राज्यावर किंवा देशावर येऊ पाहत आहे, ते नष्ट करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बाप्पा शक्ती देवो अशी भावना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर व्यक्त केली आहे.
दिलेला आहे. काय प्रार्थना केली राज्यासाठी?
कोकणवासियांचा आणि महाराष्ट्रामधील प्रत्येक नागरिकाचा आवडता सण हा गणेशोत्सव आहे. बाप्पा आपल्या घरी येतात, बाप्पांचं मनोभावी आपण पूजन करतो. आज आमच्या देखील कोकणातील आमच्या मूळ घरामध्ये आम्ही गणपतीची स्थापना केलेली असताना प्रार्थना एकच केलेली आहे की आज राज्यामध्ये हिंदुत्वाचं सरकार आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे. अशा वेळेस जी काही संकटं किंवा जे काही आपल्या राज्यावरती, आपल्या देशावरती संकटे येऊ पाहतायत त्यांचा विनाश करण्याकरिता आमच्या आणि सर्वांच्या लाडक्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना शक्ती मिळो, बुद्धी मिळो अशीच प्रार्थना आम्ही आज बाप्पाच्या चरणी केलेली आहे. त्यासोबतच महाराष्ट्रामधील शेतकरी हा सुखावला पाहिजे. ह्यावर्षी बाप्पाच्या आशीर्वादाने पाऊस अतिशय चांगला आहे, त्याचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. शेतकऱ्याच्या आयुष्यामधली सगळी संकटं दूर होवोत,
यावर्षी पाऊस चांगला झाला असल्याने त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळो, त्यांची सगळी विघ्ने दूर होवोत असे मत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले आणि पुढच्या वर्षी गणेशोत्सवासाठी कोकणात येताना कोकणवासीय मुंबई गोवा महामार्गाच्या नक्कीच चांगल्या रस्त्यांनी येतील असा विश्वास व्यक्त केला.
सगळी विघ्न दूर होवोत ही आम्ही बाप्पाच्या चरणी आज प्रार्थना केली आहे. कोकणवासियांचं आमचं अनेक वर्षांचं मागणं आहे की मुंबई गोवा हायवे हा पूर्ण झाला पाहिजे. मला विश्वास आहे की पुढच्या वर्षी नक्की, हे खरं तर दरवर्षी असं म्हटलं जातं, परंतु मला विश्वास आहे की पुढच्या वर्षी आमचा कोकणवासी, आमचा चाकरमानी हा गावाकडे उत्सवासाठी येत असताना चांगल्या रस्त्याने येईल, चांगल्या मार्गाने येईल आणि मुंबई गोवा हायवे हा नक्कीच पुढच्या वर्षी हा पूर्ण झालेला दिसेल. आज देखील, काल मी देखील त्याच हायवेने प्रवास करून येत असताना देखील अनेक सुधारणा आहेत. नक्कीच हायवे पूर्ण होण्याच्या आम्हाला ज्या आशा आहेत, कोकणवासियांना ज्या आशा आहेत, त्या नक्कीच ह्या पुढच्या वर्षी पूर्ण होतील. बाप्पाच्या चरणी प्रार्थना करत असताना आज एवढंच मागणं केलेलं आहे. आज माझ्यावरती माझ्या पक्षप्रमुखांनी जी जबाबदारी दिलेली आहे, आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे, ही जबाबदारी पार पाडत असताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळण्याकरिता देखील मला त्यांनी बुद्धी द्यावी, शक्ती द्यावी, कारण शेवटी गणपतीराया हा शक्तीचा आणि बुद्धीचा देवता आहे असं आपण मानतो आणि ती त्यांनी मला द्यावी अशी जी प्रार्थना बाप्पाकडे केली आहे. आणि आमच्या हातून महाराष्ट्राची सेवा ही अशीच अविरत घडत राहो म्हणून मी बाप्पाचरणी प्रार्थना केली आहे.
जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी मोठा मोर्चा घेऊन मुंबईत येत आहेत. काय तोडगा निघाला आहे, चर्चा होत आहे?
आणि आमची त्यांना विनंती आजही हीच राहणार आहे की आपण खरं तर मुंबईमध्ये गणेशोत्सव हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. अनेक भाविक लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने भाविक हे तिथे मंडळामध्ये बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी बाहेर पडत असतात, घरातून बाहेर पडत असतात. अशा वेळेला जेव्हा मोर्चा तिथे येणार त्यावेळेला तिथे अनेक तिथे असुविधा तिथे होऊ शकतात किंवा तिथे कदाचित नागरिकांना तिथे प्रचंड मोठा त्रास देखील होऊ शकतो.
मनोज जरांगे पाटील हे मोर्चा घेऊन मुंबईला येणार आहेत, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी आणि खबरदारी सरकार घेईल आणि त्यांनी पण घेतली पाहिजे असे राज्यमंत्री योगेश कदम म्हणाले. दरम्यान ठाकरे बंधूंचे वाद मिटले असतील तर चांगली गोष्ट आहे, पण राजकीयदृष्ट्या विचार करून मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्याचा त्यांचा प्रयत्न असेल तर तो सफल होणार नाही असे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीवर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं आहे.
पोलिसांवरती अगोदरच प्रचंड ताण असतो सणासुदीच्या ह्या दिवसांमध्ये आणि त्याच्यामध्ये मोर्चा येणं म्हटल्यानंतर अजून तिथे प्रचंड ताण तिथे वाढणार आहे. अशा वेळेस आपण तारीख बदलावी अशी विनंती मी तरी त्यांना वैयक्तिकरित्या करणार आहे. ते आता किती त्याच्यामध्ये निर्णय घेतात हे त्यांचं त्यांना माहिती, परंतु मला वाटतं थोडासा हा विचार त्यांनी करायला हवा होता, कारण शेवटी मुंबई कोलमडली नाही पाहिजे. अर्थातच ती आमची जबाबदारी देखील आहे, परंतु कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही ही देखील आम्ही खात्री घेत आहोत. माननीय मुख्यमंत्री मोदींनी देखील त्याची काळजी घेण्याकरिता ज्या काही उपाययोजना आखायच्या आहेत त्या आखलेल्या आहेत. जी काही काळजी घ्यायची ती काळजी माननीय मुख्यमंत्री मोदींच्या निर्देशानुसार आम्ही घेत आहोत. आणि नक्कीच जर का त्या मोर्चामध्ये कोणीही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार नाही ह्याची आम्ही खात्री बाळगू.
आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे जे आले होते, उद्धव ठाकरे राज ठाकरेच्या घरी गणपतीच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. दोन भावांचं पुन्हा एकदा नातं दृढ होताना दिसतं.
नाही, चांगलं आहे ना, दोन भावांमध्ये असलेलं भांडण जर का मिटलं असेल तर चांगली गोष्ट आहे. इतक्या वर्षानंतर का होईना परंतु जो काही वाद होता त्यांचा तो मिटलेला आहे. भावाभावामध्ये भांडणं लावून राजकीय पोळी भाजायचा आम्ही तसं कधी राजकारण केलेलं नाही. तर त्यांचा वैयक्तिक त्यांचा निर्णय चांगली गोष्ट आहे. राजकीयदृष्ट्या बोलायचं झालं तर नक्कीच त्या दोघांनी एकत्र येऊन फक्त मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता स्थापन करायचा हा जो त्यांचा उद्देश आहे, मला वाटतं तो कदापि सफल होणार नाही. कारण मराठी माणसांसाठी मुंबई महानगरपालिका हातामध्ये 25 वर्ष असताना देखील त्यांनी काही केलेलं नाही. हे मराठी माणसाला देखील ज्ञात आहे. भावनिक होऊन मराठी माणूस मतदान करणार नाही. मराठी माणूस आमच्याकरता कोणी काय किती केलेलं आहे ह्याचं नक्कीच आकलन करेल आणि मगच तो मतदान करेल असा आमचा विश्वास आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.